छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त राष्ट्रवादीच्या वतीने अभिवादन करण्यात आलं.
हिंदवी स्वराज्याची स्थापना करून मराठा साम्राज्याचा पाया रचणारे महान योद्धा आणि दूरदृष्टी असलेले राज्यकर्ते युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांची आज पुण्यतिथी. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या प्रखर बुद्धिमत्ता, अतुलनीय युद्धनीती आणि राजकीय दूरदृष्टीमुळे स्वतंत्र मराठा राज्याची स्थापना केली. महाराजांनी अष्टप्रधान मंडळाची स्थापना करून आधुनिक प्रशासन पद्धतीचा पाया रचला. त्यांच्या लोककल्याणकारी धोरणांमुळे सर्वसामान्य जनतेचे जीवनमान उंचावले. आपल्या युद्धनीती, कुशल बुद्धिमत्तेमुळे भारतीय इतिहासात अजरामर झालेले राज्यकर्ते छत्रपती शिवाजी महाराज यांना 345व्या पुण्यतिथीनिमित्त सोलापूर शहर राष्ट्रवादीच्या वतीने ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी जिल्हा अध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, युवती अध्यक्ष किरण माशाळकर, अल्पसंख्याक अध्यक्ष आमिर शेख, OBC sale अध्यक्ष अनिल छत्रबंद, कार्याध्यक्ष आयुब शेख, वाहतूक सेल अध्यक्ष इरफान शेख, वैद्यकीय मदत कक्ष बसवराज कोळी, दक्षिण विधानसभा अध्यक्ष श्रीकांत वाघमारे, डॉक्टर संदीप माने, सुरेखा घाडगे, कार्यालयीन प्रमुख दत्तात्रय बनसोडे आदी पदाधिकारी उपस्थित होते.